राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. तीर्थस्वरूप परमपूज्य श्री रामराय गोविंद केळकर तथा श्री दासराम महाराज यांच्या वचनांवर आधारित श्री दादांचेच अंतरंग सत्शिष्य न ना गोखले यांनी लिहिलेल्या नित्य नवा दिस जागृतीचा या ग्रंथातील आज ऐकूया एकोणतीस जानेवारी या दिवशीचं चिंतन. अंतःकरणातला केर कचरा दूर करण्यासाठी बैठक पाहिजे, कारण बैठकीशिवाय ती लकब साध्य होणार नाही. आपल्याला नेहमीच केर कचऱ्याची सवय असते. घरात सुद्धा केर खूप होईपर्यंत प्रत्येकजण तो काढतोच असं नाही. किती वेळा काढणार केर? सारखाच येत असतो. मोकळ्यावरची जागा असल्यानं तो जरा जास्तच जमा होतो, असं आपण कारण परत्वे म्हणतही असतो. हा झाला दृश्य कचरा. आतला कचरा तर आपल्या खिजगणतीतही नसतो, कारण तो कचरा आहे हेच आम्हाला कळत नाही. अखंड वाईट वासाच्या परिसरात राहिल्यावर त्याची सवय होऊन जाते आणि मग नवीन बाहेरून आलेल्या माणसाला आपण म्हणतो की कुठे काय वास येतोय, चांगलंच तर आहे. आपलं तसंच झालंय. अंतःकरणात वाईट विचारांचा, वासनांचा केर साठू शकतो आणि परमार्थ करावयाचा असेल तर तो काढून अगोदर ते स्वच्छ करायला पाहिजे, हे आपल्याला कळायला एखाद्या परमार्थातल्या साधकाची, संतांची गाठ पडावी लागते. स्वच्छ, सुंदर, सुगंधित परिसर बघितल्याशिवाय घाण झालेला परिसर कसा लक्षात येईल? सांसारिक माणसाच्या सहवासात सतत राहून विषयी माणसाच्या संगतीत विषय आपल्याला परमार्थात जाण्यापासून अडवून ठेवत असतात हे कळतच नाही. आता हा कचरा काही नेहमीच्या केरसुणीनं किंवा अगदी नवीन तंत्रज्ञानातल्या व्हॅक्यूम क्लीनरनं साफ करता येत नाही, कारण तो दिसतच नाही. आपल्या वासना विकारांनी तो बनलेला असतो. त्याचे एकमेकांवर थर बसलेले असल्यामुळे तो खूप साठवला जातो. जेव्हा आपल्या भाग्यानं एखाद्या संतांची किंवा अधिकारी सत्पुरुषाची किंवा सद्गुरूंची गाठ पडते तेव्हा लक्षात येतं की अरे, माझ्या अंतःकरणात तर किती कचरा आहे, तो साफ कसा करायचा हे सद्गुरू दाखवून देतात. त्यासाठी त्यांनी सांगितलेलं श्वासावरचं साधन, नामसाधन हे दृढ निश्चयानं बैठक मारून करावं लागतं.
उगाच दहा पंधरा मिनटं ही ध्यानाची सफाई चालत नाही. श्वासाचा लय लागेपर्यंत जर ध्यान लागलं नाही तर वासना विकारांचं शुद्धीकरण कसं होणार? हा विषय खरं तर गुरुगम्य आहे. त्यांनी दिलेल्या नामामध्ये त्यांची शक्ती, सामर्थ्य सामावलेलं असतं. ते जास्त काम करतं. म्हणून दहा पाच मिनिटांच्या बैठकीनं काही साध्य होणार नाही. अगदी योगात सांगितल्याप्रमाणे आसन जम जरी साधला नाही तरी तास दोन तास तरी ध्यानाच्या योगानं, नामस्मरणाच्या योगानं ही बैठक साधून केर कचरा हळूहळू घालवावाच लागेल. ही सर्व प्रक्रिया गुरु आणि त्यांच्या कृपेवर अवलंबून आहे, एवढं मात्र निश्चित. राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.